नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक कृष्णाची गवळण. चोरी झाली कन्हैया बोलण्याची, चोरी झाली कन्हैया बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. न्हात होती मी आपुल्याच घरी, न्हात होती मी आपुल्याच घरी, भिंती आडून आला श्रीहरी, भिंती आडून आला श्रीहरी. नजर पडली त्या कृष्णाची, नजर पडली त्या कृष्णाची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. हिरव्या हिरव्या साडीची पिवळी किनार, हिरव्या हिरव्या साडीची पिवळी किनार, रंग टाकून गेले गिरीधर, रंग टाकून गेले गिरीधर. चोळी शिवली ग नवर खणांची, चोळी शिवली ग नऊ खणांची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली कन्हैया बोलण्याची, चोरी झाली कन्हैया बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. तुका म्हणते असे श्रीहरी, तुका म्हणते असे श्रीहरी, भोग भोगून असे ब्रह्मचारी, भोग भोगून असे ब्रह्मचारी. काय लीला ही तान्या मुलाची, काय लीला ही तान्या मुलाची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली कन्हैया बोलण्याची, चोरी झाली कन्हैया बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची.